तर फ्रेंड्स, आपण आता ओलाची एक ट्रिप उचललेली आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की कसं काय होतंय. तर जस्ट ट्रिप उचलली आणि तुम्ही बघू शकता, हे बघा, रणजित ठाकरे नावाने बुकिंग आहे आणि HDFC colony म्हणजे मागूनच आहे. B7च्या इथं जायचं, MIDC Chinchwad हा ऍड्रेस आहे इथं. ठीक आहे, नेव्हिगेशन ओपन झालेलं आहे. आपण परत दाखवतो तुम्हाला. नेव्हिगेशन इथं दिलंय का, हे बाण मोठा, तिथं जायचंय आपल्याला, क्लिक करायचंय, नेव्हिगेशन ऑन होतंय. ठीक आहे, तर आता लगेचच आपण कस्टमरला पिकअप करायला चाललेलो आहे, निघतोय. तर 800 मीटर आहे कस्टमरचं डिस्टन्स आणि 3 मिनिटं लागणार आहेत.
हॅलो, हा, HDFC कॉलनीत यायचंय ना? हॅलो, चेरी स्वीट, हा, तिथं लोकेशन पकडलंय तुमचं, पिकअप लोकेशन. हा ठीक आहे, थांबा मग येतो तिकडे.
तर पहा मित्रांनो, आता काय झालंय की HDFC कॉलनीत दाखवलंय पिकअप आणि कस्टमरने कॉल केला तर कस्टमर म्हणतोय की मी दुसरीकडेच आहे, चेरी स्वीट. तर आता चला त्या चेरी स्वीटच्या इथं जाऊया आणि कस्टमरला पिकअप करूया.
चिंचवड.
हो.
माझी पर्स देशील माझ्या मोबाईल एक मिनिट दादा.
हा चालेल. मॅडम कॅश आहे बरं का? हा, याच्यावर करून टाका.
नाही, त्यांनी कसं केलं होतं?
कॅश दिसतंय इथे.
कॅश केले.
ठीक.
Received 91 rupees on Google Pay for Business.
Namaste friends, me Pankaj More स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा विषय आहे की ओलाविषयी, ola ॲप जे आहे आपण ते तुम्ही फर्स्ट टाईम कसं वापरावं आणि काय काय असतं, ट्रिप कशी येते, ट्रिप कशी उचलायची, कस्टमरला कॉल कसा करायचा, फायनल अमाऊंट कशी घ्यायची, याच्याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर व्हिडिओला चालू करण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण पहा. चालू करूयात.
तर फ्रेंड्स पहा, हे ओला ॲप आहे आणि आपण आता हे वरती बघितलं तर आपण ऑन ड्युटी आहोत. आपण ऑफ ड्युटी होऊया पहिलं. तर हे पहा, आपण ऑफ ड्युटी आहोत, आता आपल्याला कोणतीही ट्रिप येणार नाही. तर ठीक आहे मित्रांनो, हे इथं शेजारी बघा, हे कारचं चिन्ह दाखवलंय. तरी हे कार आहे असं तरी पण तुम्ही समजू नका की तुम्हाला कारच्या ट्रिप्स येतील, तर तुम्हाला ऑटो रिक्षाच्या ट्रिप येणार आहेत. इथं बघा, परत ऑन ड्युटी होऊयात. आता आपल्याला ट्रिप्स यायला चालू होतील. शेजारी गो टू आहे, तर गो टू वर जाऊया आणि हे तुमच्या इथं सिलेक्शन असेल, म्हणजे तुम्ही टाकला असेल की तुम्हाला कुठं जायचंय, हे पहिलंच सेव्ह असतं मित्रांनो. बऱ्याचदा तुम्ही सेव्ह केलेलं असतं. तुम्ही हे बघा, आता मला जायचंय हिंजवडी फेज 3 ला राजगड, हे आपण ते सिलेक्ट केलं. गो टू टर्न ऑन. हे आता हे काय म्हणताय की 45 मिनिटात जर तुम्हाला ट्रिप भेटली नाही त्या साईडची तर हे तुम्ही ऑफलाईन होणार आहात. आणि हे खाली देतंय की ते म्हणते की 2 बुकिंग राहिलेल्या आहेत आजच्या तुमच्या गो टूच्या. ठीक आहे, गो टूच्या 2 बुकिंग राहिलेल्या आहेत. तर आता तुम्हाला तिकडच्या गो टू टाकल्यामुळे, हिंजवडी फेज 3चं गो टू टाकलंय मी, त्यामुळे मला आता तिकडची रस्त्याची नाहीतर डायरेक्ट तिकडची ट्रिप्स भेटणार आहे, असा अर्थ होतो की गो टूचा. आणि गो टूचे अनेक फायदे आहेत, तुम्ही कसा यूज करता गो टूचा त्याच्यावर डिपेंड आहे ते मित्रांनो. तर ठीक आहे, गो टू ठेवले आपण. आणि हे जी शेजारी घंटी बेल दिसते तिथं ओलाकडून मेसेजेस येणार आहेत. हे बघा, असे सबस्क्रिप्शन फी, झिरो कमिशन आणि हे वेगवेगळे आणि बरेच मेसेज ओला तुम्हाला इथं पाठवतोय, म्हणजे इथं तुम्हाला दिसणार आहेत. हे आहे तुमचं सरफेस सगळा ऍपचा मेन. आणि हे जे तुम्हाला छोटासा बिंदू दिसतोय ते आहात तुम्ही, म्हणजे मी इथं आहे, माझा मोबाईल इथं आहे म्हणून मला तसं दिसतंय. खाली जर आले तुम्ही, एक राईड दिसतंय, एक राईड मारलेली आहे, त्याच्यावर आपण क्लिक केलेलं आहे. आणि बघा, क्लिक केल्यावर काय दिसतंय की 26 तारीख एक कस्टमर फाउंड. आणि खाली जर तुम्ही बघितलं की ते निगेटिव्ह बॅलन्स आहे माझा, तर पे म्हणजे ते पैसे भरा असं म्हणतंय 235. ठीक आहे. आणि आज खाली बघा, आज कोणतेही पेमेंट शिल्लक नाही. आणि आजकाल काय होते की ओला सगळे कॅश पेमेंट कॅशच देते, त्याच्यामुळं आपल्याला काही पैसे भेटत नाहीये आणि त्याच्यात इन्सेंटिव्ह काही नाहीये, त्याच्यामुळं इथं आज कोणतेही पेमेंट शिल्लक नाही असं येणार आहे. बॅलन्सवर क्लिक करा तुम्ही, बॅलन्सवर क्लिक केल्यावर हा बॅलन्स येणार आहे 235, म्हणजे मी एवढे ओलाला पैसे देणं आहे, हे ओलाचं कमिशन आहे. ठीक आहे. आणि ऑटो आज 26 तारखेला एक भाडं मारलं मी 86 ते 91, त्याच्यामधलं आपण 91 रुपये हे घेणार आहोत. तुम्ही पण 91 रुपयेच घ्यायचे. आणि जर समजा पैसे नसेल तर मग ऍडजस्ट करायचं, त्यांच्याकडे एवढे पूर्ण अमाऊंट नसेल, समजा 90च रुपये कॅश 1 रुपया नसेल तर ते ऍडजस्ट तुम्ही.
तर हे बघा, 86 ते 91 मधले मी 91 रुपये अमाऊंट आज घेतलेली आहे आणि बँक एकही बँक ट्रान्सफर नाहीये, कारण मित्रांनो सगळे कॅशच बुकिंग असतात, त्याच्यामुळे ट्रान्सफरचा विषयच येत नाही. आता हे पहा, सबस्क्रिप्शन फी आहे, तर हे 23 रुपये म्हणजे एका ट्रिपला 5 का 6 रुपये घेतात ते. अशा ट्रिप्स तुम्ही किती माराल त्याचे ते पैसे आहेत, म्हणजे सबस्क्रिप्शन फी आहे 23 रुपये. ठीक आहे मित्रांनो, आता हे 24 तारखेचं बघा, 24 मेचं हे असंच आहे. तर तुम्हाला मी हे सांगितलं. आता खाली पाहूया इन्सेंटिव्ह. इन्सेंटिव्ह नाहीये आज. आज बघा इन्सेंटिव्ह आहे 12 AM ते 5 बुकिंगला 50 रुपये मित्रांनो. तर किती बघा, 12 वाजेपर्यंत 5 बुकिंग मारायच्यात आज, तर 50 रुपये काय नॉर्मलच बुकिंग काहीच आहे, म्हणजे जास्त काही नाहीये. तर ठीक आहे, आपण अजून मारूया 50 रुपये तर घेऊया. आज आहे इन्सेंटिव्ह मला. शेजारी पहा, हे कप सारखं दिसतंय, हे इन्सेंटिव्हच आहे. ठीक आहे, आणि इकडे मेसेजेस येणार आहेत ते पण दाखवलं तुम्हाला. आता हे कोपऱ्यात प्रोफाईल टाईप दिसतंय, तिथं तुमचं सगळं बघा सगळी माहिती असेल तुम्हाला तुमची. आणि बघा इथं तुम्ही गाडी चेंज करू शकता, सेटिंग मध्ये जाऊन इथून बघा तुम्ही तुमची माहिती चेंज करू शकता इथून. आता हे ओपन होत नाही बघा, फोटो दिसणार आहे, इथं नंबर आहे तुमचा, हा बॅच नंबर आहे, मग हे पर्सनल इन्फॉर्मेशन आहे, गो टू ऍड्रेस आहे, पर्सनल डॉक्युमेंट आहेत, हे सगळं गाडीविषयी माहिती आहे, गाडीविषयी डॉक्युमेंट आहेत. तर मित्रांनो हे होती ऍप विषयी माहिती थोडक्यात, तर मी तुम्हाला सांगितली आहे. आणि ट्रिप उचलल्यावर कुठं जायचं, फोन नंबर कसा फोन करायचा कस्टमरला, हे सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि ट्रिपचा डेमो पण दिलेला आहे. तर तुम्हाला शॉर्टमध्ये मी माहिती सांगितलेली आहे. ऑन ड्युटी केल्यावर तुम्हाला लोकलच्या सगळ्या ट्रिप्स पडणार आहेत, लांबची पण पडू शकते. आणि गो टू जर सेट केलं, समजा मी घरी आहे, मला जायचं पुण्यात, माझं काम आहे, मी डायरेक्ट गो टू इथं करणार, गो टू टाकणार आणि मी इथं बघा पुणे रेल्वे स्टेशन आहे, इथं सेट केलेलं आहे सेकंड लास्ट, याच्यावर क्लिक करणार, गो टू चालू झालं. पुण्याकडच्या एखादा कस्टमर असेल माझ्या एरियात आसपास तर तो बुकिंग टाकेल पुण्याची आणि ती बुकिंग माझ्याकडे येईल, कारण मी गो टू टाकलेलं आहे आणि मी ती ट्रिप उचलून कस्टमरला घेऊन पुण्याला जाणार. तर असा फायदा आहे गोटूचा. दिवसभरात तुम्हाला 2 गोटू भेटतात ओलामध्ये. आणि मित्रांनो uber पेक्षा ola कधीही चांगलेलं आहे, मारलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही ओलाच प्रिफर करा मारायला. ठीक आहे मित्रांनो, ola विषयी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला जर माहिती आवडली व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा मित्रांनो आपल्या चॅनलला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.